नमस्कार, मी श्वेता. साम टीव्हीच्या महाराष्ट्र कॉलिंग या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. प्रश्न कुंडली सहज सुलभ मार्गदर्शन याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. ज्योतिषशास्त्राविषयी आपण अनेकदा ऐकलं असेल, वाचलं असेल. यामध्ये प्रश्न कुंडली हा शब्द तुम्हाला नक्कीच माहित असेल. प्रश्न कुंडली म्हणजे एखाद्या विविक्षित प्रश्नाचं उत्तर बघण्यासाठीची कुंडली. मग तुम्ही विचार कराल की जन्मकुंडली आणि प्रश्न कुंडली यात फरक काय आहे, त्याचे फायदे नेमके काय आहेत, हेच आज आपण जाणून घेणार आहोत. आणि आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्यासोबत स्टुडिओमध्ये आहेत सुप्रसिद्ध राजज्योतिष यंत्रिक श्री माधव गुरुजी. चला आपण त्यांचं स्वागत करूयात. नमस्कार गुरुजी,
साईराम आदेश.
आपण चर्चेला सुरुवात करणार आहोत, पण त्याआधी गुरुजींची ओळख मी आपल्याला करून देऊ इच्छिते. श्री माधव गुरुजी यांनी शुक्राचार्य astrology center delhi मार्फत त्यांनी ज्योतिषशास्त्रांचा विविध शाखांचा तब्बल सोळा वर्षांचा अभ्यासक्रम पूर्ण करून राजज्योतिष यांत्रिक ही पदवी संपादित केली आहे. एक गोष्ट आवर्जून नमूद करण्यासारखी आहे, ती म्हणजे हा प्रदीर्घ अभ्यासक्रम पूर्ण केलेले महाराष्ट्रामध्ये आजच्या घडीला फक्त सात जण आहेत. श्री माधव गुरुजी हे त्यापैकीच एक आहेत. श्री माधव गुरुजी हे रायगड जिल्ह्यातील असून त्यांच्या घराण्याला ज्योतिष विद्याशास्त्राची सात पिढ्यांची परंपरा आहे. श्री माधव गुरुजी हे सातवे वंशज असून हे कार्य आणि घराण्याची ज्योतिषशास्त्राची परंपरा ते खूप छान पद्धतीने पुढे चालवत आहेत. तसंच श्री माधव गुरुजी हे कायद्याचे पदवीधर सुद्धा आहेत. Pratibha astrology research centre हे पनवेल आणि दादर इथं असून श्री माधव गुरुजी या दोन्ही सेंटरवर आपली सेवा पुरवत असतात. श्री माधव गुरुजींना भेटण्यासाठी पनवेल या सेंटरवर सोमवार ते शुक्रवार या दिवशी आणि प्रत्येक शनिवारी आणि रविवारी शिवाजी पार्क दादर इथं तुम्ही गुरुजींना भेटू शकता. तसंच श्री माधव गुरुजी यांचं मार्गदर्शन पुण्यात सुद्धा आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे ज्यांना कोणाला गुरुजींना पुण्यात भेटायचं आहे त्यांनी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवर फोन करून आपली अपॉइंटमेंट बुक करू शकता. याशिवाय गिरनार यात्रा, दत्तपीठ, नर्मदा परिक्रमा, चारधाम यात्रा अशा धार्मिक यात्रा सुद्धा श्री माधव गुरुजी नियोजित करत असतात, तर आपण सुद्धा याचा लाभ घेऊ शकता. स्वतः श्री माधव गुरुजी यांच्यासोबत आध्यात्मिक साधनेसहित तुम्ही धार्मिक यात्रेचा लाभ घेऊ शकता. यासाठी सुद्धा खाली जो नंबर दिलेला आहे त्यावर संपर्क साधा. गुरुजींचं एक वैशिष्ट्य म्हणजे गुरुजींचं राधे फाउंडेशन नावाची बहुउद्देशीय ट्रस्ट आहे. तसंच गुरुजींचं शिक्षण क्षेत्रातही योगदान आहे. बाबा इंटरनॅशनल नावाची सीबीएसई स्कूल कर्जत इथे आहे, त्याचे प्रेसिडेंट सुद्धा आहेत. खरं आजच्या विषयाच्या चर्चेला आपण सुरुवात करणार आहोत. श्री माधव गुरुजी यांच्याशी आपण चर्चा करूया की प्रश्न कुंडली या विषयी आज आपण जाणून घेतोय. खूपच महत्वाचा आणि इंटरेस्टिंग असा विषय आहे प्रश्न कुंडली. तर प्रश्न कुंडलीद्वारे भविष्य नेमकं कसं सांगितलं जातं, सगळ्यात पहिले हे सांगाल का?
भविष्य सांगायचे मॅडम अनेक पद्धती आहेत आणि अनेक पद्धतीनुसार प्रत्येक पद्धतीचा माणूस लाभ घेतो, परंतु याच्यामधली अतिप्राचीन पद्धत जी आहे ती प्रश्नकुंडली आहे. म्हणजे की प्रश्नकुंडली म्हणजे भविष्य ज्यावेळेला माणूस बघायला येतो त्यावेळेला त्याला स्वतःबद्दल प्रचंड क्युरियासिटी असते आणि त्याच्या आयुष्यामध्ये अशी एखादी घटना किंवा असं एखादी समस्या असते की त्या समस्यावरती त्याला समाधान हवं असतं किंवा ती घटना माझ्या आयुष्यामध्ये का घडली याचं त्याला उत्तर हवं असतं. म्हणजे थोडक्यामध्ये सोप्या भाषेमध्ये त्याच्याकडे प्रश्न असतो आणि त्या प्रश्नाचं त्याला उत्तर हवं असतं.
आता ते प्रश्नाचं उत्तर बघत असताना याच्यामध्ये म्हणजे की रावण संहितेमधला हा सर्वात महत्त्वाचा विषय येतो. म्हणजे जो आमचा सिलेबस आहे राजज्योतिष यांत्रिक, याच्यामध्ये प्रश्नकुंडलीला खूप महत्त्व आहे. आणि त्या प्रश्नकुंडलीवरनं म्हणजे की भविष्य कसं सांगितलं जातं, तर त्याच्यामध्ये असं आहे की ज्या वेळेला माणूस येतो आणि माणूस ज्या वेळेला बसतो त्यावेळेला प्रत्येकाकडे पत्रिका असतेच असं नाही, त्याच्यानंतर प्रत्येकाला प्रत्येकाची जन्मदिनांक माहितीच असं नाही, असलं तर त्याच्यामधली वेळ बरोबरच आहे की नाही याच्याबाबत सुद्धा त्याच्या मनामध्ये शंका आहेत. मग या सगळ्या गोष्टीच्या ह्याच्यामध्ये तो म्हणतो की अहो माझी आहे ना पत्रिका काय मला वाटत नाही बरोबर असेल म्हणून तुम्ही एकदा तपासून बघा. किंवा एखादा म्हणतो अहो माझी जन्मतारीख ही नाही पण शाळेमध्ये ही लिहिलेली आहे, मला ही जास्त बरोबर वाटते. मग त्या माणसाने त्याच्या आयुष्यामधल्या समस्या कशा बघायच्या किंवा त्याला समस्येवरती मार्गदर्शन कसं भेटणार, मग या सगळ्याकरता मार्गदर्शन करण्याकरता प्रश्नकुंडलीचा वापर केला जातो. म्हणजे ज्या वेळेला ज्योतिष बघायला, भविष्य बघायला माणूस astrology मध्ये येतो त्यावेळेला तुम्हाला माहिती आहे की आज ही तारीख आहे, म्हणजे की आज सहा डिसेंबर आहे. सहा डिसेंबरला तुम्ही आत्ता भविष्य बघायला बसले तर तुम्हाला माहिती आहे की आत्ता बरोबर दोन वाजून दहा मिनटं झालेली आहेत आणि दोन वाजून दहा मिनटं झाली असतील तर तुमच्या आणि माझ्या घड्याळामध्ये पाच मिनिटाचा फरक असेल, परंतु इथली जी स्थानिक वेळ आहे जिथे तुम्ही भविष्य बघायला बसले ती स्थानिक वेळ तर सरळ आहे, त्या वेळेनुसार तिथली कुंडली ड्रॉ केली जाते आणि ती कुंडली ड्रॉ करून त्याच्यामध्ये पूर्णपणे रवी अंश काढले जातात आणि त्या रवी अंशाची टोटल करून त्याच्यामध्ये एक कॅल्क्युलेशन येतं. जे कॅल्क्युलेशन येतं ते कॅल्क्युलेशन वाईज पूर्णपणे सगळे अध्याय लिहिलेले आहेत म्हणजे, आणि मग त्या अध्यायामधनं तुमचं वाचन चालू होतं. म्हणजे समजा उद्या तुम्ही बसल्यानंतर रवी अंशाची टोटल आली वन टू थ्री फोर, तर मग बाराशे चौतीस नंबरचा जे काही कॅल्क्युलेशन आहे ते बाराशे चौतीस नंबरचं कॅल्क्युलेशन तो पूर्णपणे अध्याय तो तुम्हाला वाचून दाखवला जातो आणि त्याच्यामध्ये निश्चितपणे तुमच्या समस्येचं किंवा तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळतं. म्हणजे तर ही भविष्य बघण्याची खूप चांगली पद्धत आहे प्रश्नकुंडली, ही प्राचीन पद्धती आहे. आणि याच्यामध्ये अनावश्यक गोष्ट म्हणजे की याच्यामध्ये असं काहीच नाही की तुमची जन्मपत्रिका पाहिजे, याच्यामध्ये असंही नाही की तुमचं हे पाहिजे म्हणजे की जन्म वेळ कन्फर्म पाहिजे, याच्यामध्ये हेही नाही की कंपल्सरी तुमचा म्हणजे की त्या ठिकाणी तुम्ही ज्यावेळेला बसलेला त्यावेळेला तुमचा हात बघायला पाहिजे किंवा आणखीन काही गोष्टी. तर ह्या याच्यामध्ये डायरेक्टली असं आहे की तुम्ही एखाद्या व्यक्तीचा फोटो जरी पाठवला आणि तो फोटो आम्ही स्क्रीनवरती बघितला आणि त्याच्यानंतर तुम्ही विचारलं की बाबा हा ही व्यक्ती आहे आणि या व्यक्तीच्याबद्दल आम्हाला ही चौकशी करायची आहे किंवा हा याचा प्रश्न आहे म्हणजे, तरी पण त्याचं उत्तर इमिजिएट तुम्हाला मिळू शकतं की त्याचा फोटो एकदा आला की तो प्रत्यक्षात साक्ष धरून त्यावेळेला पूर्णपणे प्रश्नकुंडली ड्रॉ केली जाते. त्यावेळेचं जे कॅल्क्युलेशन आहे ते तुम्हाला वाचून दाखवलं जातं आणि त्याच्यामध्ये निश्चितपणे त्या व्यक्तीच्या बाबत देखील तुमच्या मनामध्ये कुठले प्रश्न असतील तर त्या प्रश्नांचे उत्तर मिळतात. तुमच्या स्वतःच्या बाबतीतले जे प्रश्न तुम्हाला पडले असेल त्याचे तुम्हाला उत्तर मिळतात. याच्या व्यतिरिक्त भविष्यात तुमच्या बाबतीमध्ये काय घटना घडणार आहे, वर्तमानात तुमचं कसं चालू आहे, या सगळ्या गोष्टीचा पूर्णपणे मागोवा आहे, सगळ्या गोष्टीचं पूर्णपणे म्हणजे की यथार्थ मार्गदर्शन तुम्हाला प्रश्नकुंडलीद्वारे केलं जातं.
म्हणजे प्रश्न कुंडलीद्वारे अचूक मार्गदर्शन खरं तर कोणत्याही जातकास मिळू शकतं. आता प्रश्न कुंडलीद्वारे प्रत्येक व्यक्तीने मग याचा फायदा घ्यावाच का? प्रत्येक व्यक्तीसाठी ही उपयोगी ठरू शकतेच का?
मॅडम बघा की भविष्यशास्त्र आहे ना, astrology चा दुसरा एक अँगल बघाल ना तर मानवी जीवनावरती मोठा प्रकाश टाकणारे हे एकमेव शास्त्र आहे. म्हणजे याचा फायदा आहे की मानवी जीवनामध्ये असंख्य अशी रहस्य आहेत, म्हणजे ज्या रहस्यांचा तुम्हाला अंदाज पण येऊ शकत नाही किंवा असे अनेक गुपितं दडलेली आहेत. म्हणजे तुमच्या स्वतःमध्ये बघा, तुमच्या स्वतःमध्ये किती रहस्य माहीत आहे, म्हणजे कितीतरी गोष्टी म्हणजे की तुम्ही बोलताना बोली भाषेमध्ये बोलता, अरे माझं जीवन म्हणजे काय खुली किताब आहे, कोणी पण यावं आणि वाचून जावं. पण खरंच तसं आहे का? कधी स्वतःला प्रश्न विचारून बघा, स्वतःच्या आयुष्यामध्ये किती गुपितं दडलेली आहेत, स्वतःचे आयुष्य किती रहस्यमय आहे. मग या रहस्यमय गोष्टींवरती जर तुम्हाला प्रकाश टाकायचा असेल, या रहस्यमय गोष्टींबद्दल तुम्हाला जाणून घ्यायचं असेल, तुमच्या स्वतःच्याबद्दल तुमच्याकडे क्युरिओसिटी असेल की नक्की तुम्ही कसे आहात आणि नक्की तुम्ही कोण आहात, तर या गोष्टी जाणून घेण्याकरता सर्वात पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला astrology चा फायदा घ्यायला पाहिजे, astrology चा लाभ घ्यायला पाहिजे आणि लाभ घेऊन त्याच्यामध्ये यथार्थपणे मार्गदर्शन घ्यायला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे की तुमच्या जीवनामध्ये असे अनेक रहस्य आहेत, तुमच्या जीवनामध्ये असे अनेक गुपित आहेत, किंबहुना तुमच्या आयुष्यामध्ये अशा अनेक घटित घटित घटना आहेत की ज्या घटनांचं उत्तर फक्त astrology मध्ये देऊ शकतात. आता एक छोटंसं उदाहरण बघूया की त्याच्याने तुम्हाला समजेल. म्हणजे एका माणसाला आठवड्यातून दोन वेळा हे स्वप्न पडायचं की एका मोठ्या नौकेमध्ये तो बसलाय, जहाजामध्ये तो बसलाय, ते जहाज समुद्रामध्ये आहे आणि मग ते पुढे पुढे चाललंय आणि त्याच्यामध्ये अचानकपणे होल होतं, पाणी आतमध्ये यायला लागतं, ते जहाज बुडतं आणि त्याच्यामध्ये तो मृत्यू पावतो. आता दोन तीन वेळा हे स्वप्न पडल्याच्या नंतर त्यांनी चौकशी कुठे करायची, मग तो astrology मध्ये आला आणि astrology मध्ये आल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की मला असं असं स्वप्न पडतंय, या स्वप्नांचा काय अर्थ असू शकतो तो सांगा म्हणून. आणि मग त्यावेळेला त्याची प्रश्नकुंडली मांडली गेली, प्रश्नकुंडली मांडून त्याच्यामध्ये कॅल्क्युलेशन केले आणि जे कॅल्क्युलेशन आलं त्या कॅल्क्युलेशननुसार त्याला मी प्रश्न विचारला की तुमची आता काही वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे का? ते म्हणले वडिलोपार्जित प्रॉपर्टी भर भरपूर आहे. मी म्हटलं त्याच्यामध्ये तुम्ही काही दगाफटका करताय का, म्हणजे की कुणाला तरी दुसरेही त्या प्रॉपर्टीचे वारस आहेत परंतु त्यांच्यापर्यंत काही हिस्सा पोच न पोचवता तुम्ही स्वतः ती डायरेक्ट डा डायव्हर्ट करताय किंवा स्वतःकडे घेताय किंवा स्वतः व्यवहारामध्ये आणताय, असं तुम्ही काही करताय का? त्या माणसांनी लाजत उत्तर दिलं, हो मी असं करतोय म्हणून. तुम्ही त्यांना सांगितलं की या गोष्टीमुळे प्रॉब्लेम निर्माण होतील, म्हणजे तुम्ही याच्यामध्ये असं करा की प्रॉपर्टीचा भाग जो आहे तो भाग भले तुम्ही थोडा थोडा का होईना, फुल नाही फुलाची पाकळी का होईना, पण तुम्ही म्हणजे की बाकीच्यांना पण द्या, म्हणजे नाही तर ही गोष्ट खरोखरी प्रॉब्लेमॅटिक ठरेल आणि याच्यामुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो, म्हणजे आणि याच्यामुळे तुम्हाला काही ना काही टेन्शन येऊ शकतं म्हणजे. आणि मग त्या ह्याच्यामध्ये असं झालं की ह्या सगळं करत असताना त्यांनी शेवटी तसंच केलं की स्वतःला भाग पूर्ण घेतला, बाकीच्यांना माहितीही पडून दिलं नाही, परंतु ही गोष्ट काही लपून राहत नाही, म्हणजे कानोकानी खबर लागली आणि मग बाकीचे जे वारस आहेत त्या वारसांनी त्याच्याविरुद्ध तक्रार तर केलीच, पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा तर दाखल केलाच, कोर्टामध्ये केस तर केली, परंतु ते लोक त्याला खूप आदवा तदवा बोलले आणि मग त्यांनी त्याच्यामध्ये त्याला खोटारडा वगैरे असे त्याच्यावर आरोप केले जे त्याला सहन झाले नाही आणि त्या रात्री त्याला अटॅक आला. अटॅक आल्याच्या नंतर म्हणजे की त्याचं ॲडमिशन वगैरे सगळं झालं आणि पुढे सोळा दिवसामध्ये तो गेला, म्हणजे पास झाला. आता तुम्ही मला सांगा की हा खोटेपणा करून त्याच्या पदरामध्ये काय पडलं आणि या गोष्टीच्या बाबतीमध्ये त्याला बिफोर इंटिमेशन मिळत होते की तू असं वागू नको, म्हणजे नियती प्रत्येक गोष्टीचा तुम्हाला काही ना काही काही ना काही सिक्वेन्स देत असते, प्रत्येक गोष्टीची काही ना काही तुम्हाला सूचना देत असते.
आपल्याला त्या ग्रहण करता येत नाही किंवा आपल्याला त्या अंडरस्टँड करता येत नाही. मग त्या अंडरस्टँड करायच्या असतील, त्या ग्रहण करायच्या असतील, किंबहुना त्याच्याबाबत जाणून घ्यायचं असेल तर शंभर टक्के तुम्ही astrology यायला पाहिजे. आणि असा कोण माणूस आहे की ज्याला संकेत मिळत नाही? प्रत्येक माणसाला संकेत मिळतात. असा कोण माणूस आहे की ज्याच्यामध्ये क्युरियासिटी नाही? प्रत्येक माणसाकडे क्युरियासिटी आहे. असा कोण माणूस आहे की ज्याला आयुष्यामध्ये प्रगती करायची नाही? तर प्रत्येकाला आयुष्यामध्ये प्रगती करायची आहे. मग जर तुम्हाला प्रगती करायची आहे, तुमच्या आयुष्यामध्ये अशा घटित घटित घटना आहेत, तुमच्या आयुष्यामध्ये जसं रहस्य आहे आणि तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला जाणून घ्यायचं आहे की तुम्हाला नक्की यश कशामध्ये आहे, तर या चारही ऑप्शनमध्ये तुम्हाला प्रश्नकुंडलीचा पुरेपूर लाभ होऊ शकतो. म्हणून माझं तर म्हणणं आहे की ईच अँड एव्हरी माणसाने प्रश्नकुंडलीमध्ये येऊन एकदा स्वतःचे प्रश्न तपासून घ्यायला पाहिजेत, त्याची उत्तरं जाणून घ्यायला पाहिजेत आणि ती प्रश्नकुंडली आपल्याला जे मार्गदर्शन करेल ते मार्गदर्शन खरोखरी आपल्या हृदयामध्ये उतरून घ्यायला पाहिजे. आपल्या आयुष्याचं शंभर टक्के कल्याण होईल. जो कोपरा किंवा यशाचा जो भाग किंवा यशाचं जे शिखर आपल्या मनी ध्यानी पण नाही आहे त्या यशाच्या शिखरापर्यंत आपण पोचू शकतो. ते प्रत्येक गोष्ट आपण अचीव करू शकतो आणि आपल्या आयुष्यामध्ये आपण पूर्णपणे यशस्वी होऊ शकतो.
आता तुम्ही छान प्रश्न कुंडलीचं महत्त्व सांगितलं, पण जन्मकुंडली आणि प्रश्नकुंडली याच्यामध्ये साधारण एक फरक काय सांगता येऊ शकतो आणि ज्याचा अर्थात कोणत्याही व्यक्तीला कशा पद्धतीने मार्गदर्शन पुढे करता येऊ शकतं?
मॅडम, जन्मकुंडली म्हणजे की तुम्ही ज्यावेळेला जन्माला आले त्यावेळची स्थिती. आता विचार करा की जन्मकुंडली तुमची वीस वर्ष पाठीमागची आहे आणि ती ॲक्युरेट आहे, पण ॲक्युरेट जन्मकुंडली तुम्ही घेऊन आले आणि आत्ता तुमच्या आयुष्यामध्ये समस्या आहे की तुमच्याला एखादं स्वप्न पडतं, ज्या स्वप्नात तुम्ही परेशान आहे, किंवा तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला काही भास होत आहे ज्या भासमुळे तुम्हाला पूर्णपणे प्रॉब्लेम होतो आहे, किंवा तुमच्या आयुष्यामध्ये प्रश्न आहे की आत्ता एखादी व्यक्ती किंवा एखादी वस्तू तुमच्या आयुष्यामधली हरवून गेलेली, जी कुठे गेली ती तुम्हाला माहिती नाही आणि त्याच्याबद्दल तुम्हाला मार्गदर्शन घ्यायचं आहे. आता तुमची जन्मलग्न कुंडली आणली, ती कुंडली आजपर्यंत अपडेट करायला पाहिजे, म्हणजे की तुमच्या कुंडलीमधली जी ग्रहस्थिती आहे आणि आत्ताची ग्रहस्थिती काय ही दोन्ही टॅली करायला पाहिजे. तुमची महादशा बघायला पाहिजे, तुमची आंतरदशा बघायला पाहिजे, तुमच्या महादशेमध्ये कुठला योग आहे तो बघायला पाहिजे, तुमच्या आंतरदशेमध्ये कुठला योग आहे तो बघायला पाहिजे आणि ह्या सगळ्या गोष्टीवरती स्टडी करून पूर्णपणे तुम्हाला त्या गोष्टीचं मार्गदर्शन केलं जाईल. आणि जी ग ज्या गोष्टीवर मार्गदर्शन केलं जाईल ती घटना तुमच्या आयुष्यामध्ये आज घडली किंवा काल घडली, म्हणजे हे करायला तुमच्या आयुष्यामध्ये एवढ्या पाठीमागे जाऊन एवढे योग तपासून इतकं अपडेशन आपण ज्यावेळेला घेऊ त्यावेळेला एखाद्या गोष्टीमध्ये आपल्याला उत्तर मिळेल तुमच्या जन्मलग्न कुंडलीवरून. आणि तेच तुम्ही प्रश्नकुंडलीमध्ये आले आणि प्रश्नकुंडलीमध्ये तुम्ही तुमचं कॅल्क्युलेशन मांडलं, तुमची जन्मतारीख लागणार नाही, तुमची जन्मवेळ लागणार नाही, तुमची जन्मपत्रिका लागणार नाही, तुम्ही फक्त एवढंच सांगितलं की माझ्या आयुष्यामध्ये ही समस्या आणि या समस्येवरती काय उत्तर आहे ते मला सांगा, तर त्याच्यावरती इमिजिएट प्रश्नकुंडली ड्रॉ करून तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळू शकतं. नुसतं उत्तर मिळू शकत नाही तर त्याच्याकरता काय सोल्युशन आहे ते सोल्युशन पण त्याच्यामध्ये मिळू शकतं. आणि याच्या व्यतिरिक्त त्याच्यामध्ये हेही कळू शकतं की ते करून तुम्ही यशस्वी होणार आहात का तुम्हाला अपयश येणार आहे, तुमचं अपयश टाळायचं असेल तर तुम्हाला यशाकडे जाण्याकरता काय मार्ग आहेत हे सुद्धा सखोल मार्गदर्शन ती प्रश्नकुंडली तुम्हाला करते.
आता नेहमी तुम्ही वेगवेगळी उदाहरणंही देत असता, प्रश्न कुंडली संदर्भातली काही उदाहरणं तुम्ही देऊ शकता का?
प्रश्नकुंडलीच्या बाबतीत मॅडम सर्वात महत्त्वाचं आणि चांगलं उदाहरण द्यायचं झालं तर जसं मी तुम्हाला सांगितलं की मॅक्झिमम याच्यामधल्या ज्या गोष्टी येतात किंवा ह्याच्यामध्ये विचारायला जी लोकं येतात ना, ती सगळी अशी हॉटशॉट येतात, म्हणजे जस्ट त्यांच्या लाईफमध्ये एखादी घटना घडली आणि त्याचं त्यांना कुठेही उत्तर नाही आहे. जसं आपण मगाशी स्वप्नाच्या बाबतीमध्ये बघितलं की बाबा त्या व्यक्तीला असं स्वप्न पडत होतं, तसं दुसऱ्या एका व्यक्तीला स्वप्न पडायचं की पांढरा शुभ्र घोडा त्याच्या स्वप्नामध्ये येतो आणि मग तो घोडा त्याच्याजवळ आल्याच्यानंतर तो त्या घोड्यावरती बसतो आणि तो घोडा निघून जातो आणि घोडा पुढे निघून गेल्याच्यानंतर तो एका लग्नामध्ये जातो. ते लग्न त्याचं नाही आहे पण ते लग्न लागताना तो पूर्णपणे बघतो म्हणजे, आणि मग त्याच्यानंतर मग ते संपतं संपतं. आता सर्वात पहिली गोष्ट म्हणजे की स्वप्नाचा सिक्वेन्स हा राहतो की पांढरा शुभ्र घोडा तुमच्या नशिबामध्ये म्हणजे तुम्हाला स्वप्नामध्ये दिसणं म्हणजे तुम्हाला राजयोग आहे, म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये चांगली घटना किंवा चांगलं सुख तुमच्या आयुष्यामध्ये आणि ते सुख तुमच्या आयुष्यामध्ये राहणार आहे. आणि लग्न, कुणाचंही लग्न म्हणजे तुमचं स्वतःचं लग्न किंवा कुठलंही लग्न तुम्ही जर स्वप्नामध्ये बघत असाल तर तो पूर्णपणे दोष आहे, म्हणजे की त्याच्यामागे काही ना काही पाप आहे किंवा त्याच्या पाठीमागे काही ना काही समस्या तुमच्या जीवनामध्ये येणार आहे किंवा काही ना काही अशी घटित घटित घटना तुमच्या बाबतीमध्ये घडणार आहे. आता या माणसाच्या याच्यामध्ये या दोन्ही गोष्टी होत्या की त्याला राजयोग पण दिसत होता आणि त्याला अघटित घटना पण दिसत होती. मग त्याला विचारलं की तुम्ही काय काम करता, म्हणजे तुमच्याकडे खूप श्रीमंती आहे का, तुम्ही खूप श्रीमंत आहात का? तर तो म्हणला मी खूप श्रीमंत नाही आहे, मी नॉर्मल आहे, परंतु मी इथे केअरटेकर आहे, म्हणजे माझा जो मालक आहे तो एन आर I आहे म्हणून, आणि त्याच्या पूर्णपणे बंगला सांभाळायची, त्याची इथली प्रॉपर्टी सांभाळायची जबाबदारी माझ्याकडे आहे. मग त्या बंगल्यामध्येच मी राहतो आणि ती सगळी प्रॉपर्टी मी सांभाळतो. म्हणजे मग त्याच्यामध्ये काही कार किंवा काही हे आहे का, म्हणजे व्हेकल आहे का? तो म्हटला हो, दोन भारीतल्या कार आहेत. मी म्हटलं मग त्या कारचा तुम्ही काय व्यवसाय करता का? तो म्हणतो मालकांनी सांगितलं की या कार बाहेर काढायला पाहिजेत, म्हणजे नाही त्या उभ्या राहून खराब होतील, तर त्या चालवल्या पाहिजेत. तर मग कुणाला असं चांगल्या मिटिंगला जायचं असेल, कुणाला लग्नाला जायचं असेल तर लोकं त्या कार माझ्याकडे भाड्याने मागतात आणि मग मी त्यांना त्या भाड्याने देतो. त्याला मी म्हटलं की आता तुम्हाला आहे ना लग्नाचं भाडं येणार आहे आणि त्या लग्नाच्या किंवा लग्नाच्या प्रसंगाच्या भाड्यामध्ये तुम्ही गाडी देऊ नका, तुम्ही गाडी द्याल तर तुमचं सगळं सुख त्याच्यामध्ये जाईल, असं हे स्वप्न तुम्हाला सांगताय. तो म्हणला की ठीक आहे म्हणून, आणि त्याप्रमाणे तो निघून गेला. पुढे घटना अशी घडली की आता प्री वेडिंग शूट खूप जोरात चालू आहे, म्हणजे तर प्री वेडिंग शूट करता त्यांना ती गाडी हवी होती, म्हणून तो फोटोग्राफर गाडी मागायला आला की ती गाडी दे, आम्ही प्री वेडिंग शूट करून येऊ लोणावळ्याला आणि तुझी गाडी तुला परत देऊ. म्हणजे ॲज युजल तो घेऊन जात होता आणि मग तो त्याला परतही आणून देत होता आणि पैसेही देत होता. हा म्हणला नाही नाही मी गाडी देणार नाही. तो म्हणला अरे कशाला देणार नाही, पंधराशे रुपये घेतो ना तू, तीन हजार रुपये घे, मी डबल देतो. त्यांनी त्याला तीन हजार रुपये दिले. पंधराशे रुपयाच्या लोभामध्ये ह्यांनीही त्याला गाडी दिली आणि ते प्री वेडिंग शूट करता लोणावळ्यामध्ये असताना त्या गाडीला हँडब्रेक लावायचं विसरले आणि गाडी खाली आली आणि पूर्णपणे डॅश झाली. मग या सगळ्या गोष्टी ज्यावेळेला समोर मालकाला समजल्या, उघडकीला आल्या, त्यावेळेला त्यांनी ते गाडी वगैरे सगळं क्लिअर करून घेतलं, ताब्यामध्ये घेतलं आणि याला कामावरनं काढून टाकलं. म्हणजे की अशा प्रकारचे इंटिमेशन त्याच्यामध्ये पूर्णपणे येते. ही इंटिमेशन तुम्हाला पडलेलं स्वप्न आहे, पण तुम्हाला त्याचा अर्थ प्रश्नकुंडली सांगू शकते. घटना तुमच्या आयुष्यात घडते, पण त्या घटनेचं नक्की तुमच्या आयुष्यामध्ये काय स्थान आहे, तुमच्या जीवनामध्ये काय स्थान आहे, तुमच्या आयुष्यावर काय परिणाम होणार आहे, तुमच्या जीवनावर काय परिणाम होणार आहे, याचं यथार्थ मार्गदर्शन प्रश्नकुंडली करते.
आणि प्रश्न कुंडलीत प्रत्येक प्रश्नाचं खरं उत्तर मिळू शकतं. आणखीन सुद्धा प्रश्न कुंडलीविषयी जाणून घेणार आहोत. वेळ झाली आहे एका छोट्याशा ब्रेकची, कुठेही जाऊ नका, पाहत राहा महाराष्ट्र कॉलिंग.
प्रश्न कुंडली आणि सुलभ मार्गदर्शन याविषयी आज आपण चर्चा करतोय आणि सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी आपल्याला मार्गदर्शन करतायत. प्रश्न कुंडली म्हणजे काय, त्याचं महत्व काय हे आपण जाणून घेतलं. आता प्रश्न कुंडलीच्या मार्गदर्शनाने कोणत्याही व्यक्तीच्या जीवनावरती त्याचा सकारात्मक परिणाम कसा होऊ शकतो हे थोडं सांगू शकाल का?
मॅडम, मानवी जीवनाचे अनेक कंकोरे आहेत. आपण पहिलंच दुसऱ्या प्रश्नामध्ये बघितलं की कितीतरी रहस्य आणि कितीतरी गुपित प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आहेत म्हणजे, आणि रहस्य आणि गुपित याच्याबद्दल जर पूर्ण तुम्हाला मार्गदर्शन ज्यावेळेला मिळेल त्यावेळेला तुमच्या आयुष्यामध्ये शंका कुशंका राहणार नाही. आत्ता कसं आहे, आपलं आयुष्य जे चालू आहे ना त्या आयुष्यामध्ये आपल्याला तर्कवितर्क खूप आहेत. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये आपण तर्कवितर्क करत राहतो. अरे असं होईल का, अरे तसं होईल का, अरे असं होणारच नाही, मग असं नाही झालं तर काय करायचं आणि असं झालं तर काय करायचं. आणि प्रत्येक घटना आपल्या आयुष्यामध्ये घडते, म्हणजे जी घडलेली घटना आहे ना त्या घटनेचा जर आपण अभ्यासच करत नाही म्हणजे म्हणजे आपल्याला ती एक वृत्तीच नाही आहे की आपल्या आयुष्यामध्ये का घडलं हे जाणून घ्यायचं. आणि मग ते जाणून घेण्याचा आपण प्रयत्न केला तर मग कुठेतरी आपल्याला कळतं की नाही, याबाबतचं आपल्याला काहीच मार्गदर्शन नाही किंवा याबाबतचं आपल्याला काही माहिती नाही आहे म्हणजे. आणि मग या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती करून घ्यायच्या असतील तर तुम्हाला शंभर टक्के प्रश्नकुंडली हे एकमेव मार्गदर्शन आहे. आता प्रश्नकुंडलीमध्ये या सगळ्या गोष्टी कशा येतात तर प्रश्-, प्रश्नकुंडली हा होराशास्त्राचा सर्वात प्रमुख भाग आहे. होरा म्हणून ॲस्ट्रॉलॉजीमध्ये एक शास्त्र येतं, ज्या होराशास्त्रामध्ये प्रत्येक क्षणाचं म्हणजे की आज जर मिथुन रास आहे आणि मिथुन राशीमध्ये आत्ता जर वृषभ लग्न चालू आहे तर वृषभ लग्नाचा मिथुन राशीमध्ये काय होरा असेल तो होरा लिहून ठेवलेला आहे, तो अभ्यास करून ठेवलेला आहे. त्या होऱ्याच्या पलीकडे कुठलीही गोष्ट त्याच्यामध्ये घडणार नाही किंवा त्या होऱ्याचं जसं स्वरूप आहे त्या स्वरूपाप्रमाणे प्रत्येक गोष्ट घडेल, म्हणजे हे भविष्य आहे म्हणजे. तर मग त्याच्यामध्ये प्रश्नकुंडली तुम्ही बघितल्यामुळे कसं होतं की तुमच्या आयुष्यामध्ये एखादी घटना घडणार आहे, त्या घडणाऱ्या घटनेची तुम्हाला पूर्णपणे माहिती वर्तमानामध्ये मिळू शकते. म्हणजे आठ दिवसांनी तुमच्या आयुष्यामध्ये काय घडणार आहे याची तुम्हाला पूर्णपणे जाणीव ही आठ दिवसापूर्वी म्हणजे बिफोर प्रत्येक गोष्ट तुम्हाला माहिती होऊ शकते. बिफोर माहिती पडल्यानंतर आपण त्या गोष्टीची पूर्णपणे काळजी घेऊ शकतो, आपण त्या गोष्टीचा पूर्णपणे बंदोबस्त करू शकतो किंवा त्याप्रमाणे आपलं पूर्णपणे प्लॅनिंग ठेवू शकतो. हा पहिला फायदा आहे. दुसरा फायदा याच्यामध्ये असा आहे की जसं हे शंका कुशंका याकरता सुद्धा पूर्णपणे शास्त्रामध्ये मार्गदर्शन केलेलं आहे, तर हे शंका कुशंकाचा जो सिद्धांत येतो तो सुद्धा याच्यामध्ये वापरला जातो. घटित अघटित म्हणजे काही घडणार आहे आणि काही खरोखरी टाळू शकतो, तर असं घटित अघटित घटनांचा सुद्धा एक सिद्धांत येतो, जो सिद्धांत सुद्धा प्रश्नकुंडलीमध्ये पूर्णपणे वापरला जातो. म्हणजे प्रश्नकुंडलीचे जसं astrology सिद्ध सिद्धांत पद्धती आहे तशी प्रश्नकुंडली सुद्धा सिद्ध सिद्धांत पद्धती आहे. याचे स्वतःचे काही सिद्धांत आहेत, ज्याच्यामध्ये होराशास्त्राचे सिद्धांत आहेत, ज्याच्यामध्ये तुम्ही गेला तर शकून अपशकुनाचे सिद्धांत आहेत. तुमच्याकडे जे म्हणजे की घटित अघटित घटनांचा तुम्हाला अनुभव आहे त्या घटित अघटित घटनांचा सुद्धा सिद्धांत याच्यामध्ये आहे. आणि मग या तिन्ही सिद्धांतावर आधारित होऊन पूर्णपणे त्या मूलभूत घटकावरती त्या वेळेवरती हे संपूर्ण बांधलं जातं आणि त्याचं यथार्थ मार्गदर्शन मानवाच्या जीवनामध्ये केलं जातं.
त्याचा फायदा की माणसाची पूर्णपणे उत्कटता संपून जाते. म्हणजे की उत्कटता संपून जाते म्हणजे स्वतःबद्दलचं जे काही जाणून घ्यायचं आहे, स्वतःबद्दलची जी काही क्युरिओसिटी आहे, स्वतःबद्दलचं जे काही अज्ञान आहे किंवा स्वतःबद्दलचं जे ज्ञान आहे ते ज्ञान पूर्णपणे प्राप्त होतं. स्वतःमधलं अज्ञान पूर्णपणे दूर होतं. स्वतःला काय करायचं आहे ते डेस्टिनेशन मिळतं की माझ्या आयुष्यामध्ये मला हे करायचं आहे. त्याचबरोबर हेही माहिती पडतं की ती गोष्ट करत असताना माझ्या आयुष्यामध्ये काय समस्या निर्माण होणार आहेत आणि मग त्या माहिती पडल्यानंतर त्याच्यामध्ये माणूस पूर्णपणे त्याच्यावरती उपाययोजना करायला लागतो. तो पूर्णपणे त्याप्रमाणे वर्किंग करायला लागतो आणि ते वर्किंग करत असताना मग नॅचरली त्याला पूर्णपणे पॉझिटिव्हनेस येतो. ह्याच्या अगोदर तुम्ही बघाल तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये नकारात्मकता आहे. म्हणजे प्रत्येकाला जर तुम्ही विचारलं शंभर लोकांना की तुला काय वाटतं तुझ्याबद्दल, तू पॉझिटिव्ह का निगेटिव्ह आहे, तर तो माणूस म्हणेल की नाही रे मी खूप निगेटिव्ह आहे. म्हणजे माझ्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर मला वाटतं की मी खूप निगेटिव्ह आहे म्हणून. तर प्रत्येकाचं ओपिनियन निगेटिव्ह आहे म्हणजे, पण ते त्याचं अज्ञान आहे. याच्या व्यतिरिक्त तो पॉझिटिव्ह पण पूर्णपणे असू शकतो. याच्या व्यतिरिक्त त्याच्याकडे चांगलं ज्ञान असू शकतं. मग त्या ज्ञानाची त्याला जाणीव करून द्यायची असेल, त्याच्या पॉझिटिव्हनेसची त्याला जाणीव करून द्यायची असेल तर त्याच्याकरता एकमेव जे माध्यम आहे ते माध्यम म्हणजे पूर्णपणे प्रश्नकुंडली आहे. दुसरं असं असतं की एखादी घटना आपल्या आयुष्यामध्ये घडून जाते आणि ती घटना घडल्याच्या नंतर माणसाला प्रश्न पडतो की माझ्याच आयुष्यामध्ये असं का घडलं, म्हणजे या गोष्टीचं सगळं माझ्या आयुष्यामध्ये माझ्या वाटेलाच काय येतं, माझ्या वाटेलाच का दुःख येतं, माझ्या वाटेलाच का प्रत्येक वेळेला उपवास होतो, लोकं माझ्याकडनंच पैसे घेतात आणि माझेच पैसे का बुडवतात, दुसऱ्यांचे पैसे चांगले परत देतात, दुसऱ्यांचे चांगला व्यवहार करतात, पण माझ्याकडे पैसे घेतले ना की माझ्याकडनं मला पैसेच परत देत नाही, मग माझ्याशी असं का वागतात. अशा अनेक गोष्ट तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये पडलेल्या आहेत. अशा अनेक प्रश्न तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्याबरोबर आहेत आणि या प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर प्रश्नकुंडली एकमेव माध्यम आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला माहिती पडतं आणि मग ते माहिती पडल्यानंतर त्याच्यावरती उपायसुद्धा ती प्रश्नकुंडली तुम्हाला सांगते की आता तुम्ही असं करा तर हे केल्याने तुम्हाला पूर्णपणे याचे पॉझिटिव्ह रिझल्ट मिळतील. तुम्ही ही उपासना करा, ही साधना करा, हे रत्न वापरा, हे यंत्र वापरा किंवा या प्रकारे मंत्राचा जप करा. म्हणजे यंत्र, तंत्र, मंत्र तिन्ही माध्यमांनी रत्न रत्नांनी रुद्राक्षांनी त्या गोष्टीचं जे काही समाधान आहे ते समाधान पूर्णपणे त्याच्यामध्ये प्राप्त होतं आणि ते समाधान प्राप्त होऊन त्याच्यामध्ये पूर्णपणे कल्याण होतं. आता प्रश्न कुंडली बघायला आलेला सकारात्मक बदल कसा होतो माणसाच्या जीवनामध्ये त्याचं एक सोपं तुम्हाला उदाहरण देतो. एक व्यक्ती होती, ज्या व्यक्तीला एवढाच प्रॉब्लेम होता की रोज त्यांचं पोट दुखायचं, इतकं पोट दुखायचं, इतकं पोट दुखायचं की कमालीच्या बाहेर. त्याच्यावरती सगळे इलाज करून झाले, एंडोस्कोपीपासून सिटी स्कॅनिंगपर्यंत सगळं करून झालं, सोनोग्राफी करून झालं, परंतु उत्तर काही मिळत नाही, औषध काही मिळत नाही, का तर डायग्नोसिसच होत नाही की पोट का दुखतं. आणि प्रॉब्लेम काय होता तर तो प्रॉब्लेम त्याच्या वास्तूमध्ये दोष होता. म्हणजे त्याची वास्तू चांगली होती पण वास्तूमध्ये बाहेर एक गाढव येऊन बसायचं रात्री आणि ते गाढव येऊन बसायचं, त्याचा त्याच्या जीवनावर परिणाम व्हायचा. ते गाढव जसं व्यतीत व्हायचं ना तसं त्याला त्रास व्हायचा. मग आला आणि प्रश्न कुंडलीमध्ये यांनी बघितलं की मी आता भरपूर इलाज केला पण तुम्हाला फरक पडत नाही, माझ्या पोटात दुखायचं काय थांबत नाही, याचं उत्तर काय. त्याच्या वेळेला त्या कुंडलीमध्ये स्पष्टपणे लिहिलं होतं की तुझ्या घराच्या बाहेर बघ, तू रात्री झोपतो त्यावेळेला बाहेर कोण झोपतं ते बघ, जे बाहेर झोपतं त्याची सगळी पनवती तुला लागते, जे बाहेर बसतं ते हाकलून दे, तुझी तब्येत पूर्णपणे बरी होईल, तुझं पोट दुखायचं पूर्णपणे थांबेल. मग हा म्हणला आता रात्री कोण झोपतं ते मला जागा राहून बघायला पाहिजे माझ्या घराच्या बाहेर, माझ्या घराच्या बाहेर ओटी आहे आणि त्या ओटीवरती कोणी झोपू शकतं, ती ओपन आहे म्हणजे कारण वरती पत्रे वगैरे पण आहेत.
मग त्यांनी त्याच्या समोरच्या मित्राला सांगितलं, अरे माझ्या घराच्या बाहेर कोणीतरी झोपतं तर मला ते बघायचं आहे, म्हणजे काळजी घ्यायची, तर मी आज तुझ्या घरी आलो तर चालेल का, म्हणजे तुझ्या घरी आपण बाहेर बसू आणि लक्ष ठेवू. त्याला तो म्हणला, हो शंभर टक्के या, तू काय तुम्ही दोन्ही पती पत्नीच आमच्याकडे आज जेवायलाच या, या लेडीजना आराम करू दे आणि आपण बाहेर बसू, पण मी नाईट शिफ्टहून येत असतो ना तर तुझ्या घराच्या बाहेर कायम एक गाढव बसलेलं असतं म्हणजे, आणि तू रागवू नको पण त्या गाढवाची जशी अवस्था आहे ना तशीच तुझी अवस्था असते. म्हणजे संध्याकाळीच उत्तर मिळालेलं होतं, तरी दोघं जण बसले, दोघांनी बघितलं की रात्री गाढव येऊन बसतं. मग त्याच्यावर उपाय काय मिळाला, त्या गाढवाला हाकलून द्या, ते गाढव तिकडनं हाकलून दिलं, तिथं झोपायचं बंद झालं, तुम्ही पण आपोआप बरं वाटेल तुम्हाला. त्याप्रमाणे त्या गाढवाला हाकलून दिलं गेलं, त्यांनी रोज तो पाणी टाकून ठेवायचा, पुढे दोरी बांधून ठेवायचा, गाढव यायचं जसं बंद झालं, काही औषध न घेता तो पूर्णपणे बरा झाला. म्हणजे कधी कधी एखादी घटना अशी असते की ज्याला तुम्ही जबाबदार नसता, दुसऱ्या कुठल्या व्यक्तीमुळे तुमच्या आयुष्यामध्ये समस्या निर्माण असते, दुसऱ्या एखाद्या व्यक्तीच्या निगेटिव्ह वाईब्समुळे तुम्हाला प्रॉब्लेम येत असतो, वास्तूमधल्या काही निगेटिव्ह गोष्टींचा तुम्हाला इफेक्ट होत असतो. मग या सगळ्या गोष्टीवरती तुमच्या मनामध्ये प्रश्न आहेत की तुमच्याच वाट्याला आहे का, तुमच्याच वाट्याला असं का होतंय, औषध घेऊन तुम्हालाच बरं वाटत नाही आहे तर का, नक्की तुमचा अंगरोग आहे का, तुम्हाला काही बाधा आहे? आणि या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घ्यायची असेल तर प्रश्न कुंडलीशिवाय दुसरं कुठलंही माध्यम नाही. आणि हे समजल्यानंतर तुम्ही इतके पॉझिटिव्ह होता, त्या माणसाने जसं गाढव हकलून दिला आणि तो आयुष्यभराकरता सुखी झाला, तुमच्या आयुष्यामध्ये सुद्धा असं समस्यांचं गाढव तुम्हाला हकलून द्यायचं आहे. फक्त प्रश्नकुंडलीमध्ये येऊन तुम्हाला तुमचा प्रश्न बघायचा आहे आणि मार्गदर्शन घेऊन त्याच्यामध्ये सकारात्मक जीवन जगायचं आहे.
पण मग प्रश्न कुंडलीद्वारे कोणकोणत्या समस्यांचं मार्गदर्शन मिळू शकतं?
खूप चांगला प्रश्न आहे. आता बघा म्हणजे की जसं मी तुम्हाला सांगितलं की हे शंका कुशंकाचं शास्त्र आहे, या-, त्याचा सिद्धांत याच्यामध्ये आहे, घटित अघटित घटनांचा सिद्धांत याच्यामध्ये आहे, तर्कवितर्काचा सिद्धांत याच्यामध्ये आहे. आणि मग या सगळ्या गोष्टींचा क्रम होत असताना आयुष्यामध्ये अशा काही घटना घडतात की ज्या घटना घडल्यानंतर त्याच्यामध्ये फ्लॅशबॅक नाही आहे, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही मागे जाऊन काही दुरुस्ती नाही करू शकत. आता फार चांगलं उदाहरण द्यायचं आलं ना तर बघा, कधी कधी असं होतं की तुमचे आई वडील आहेत किंवा तुमचे एखादे क्लोज रिलेटिव्ह आहेत किंवा तुमचा एखादा क्लोज फ्रेंड आहे आणि आता तो नाही आहे, म्हणजे he is no more, की तो आता तो नाही आहे जिवंत. आणि शेवटच्या क्षणाला असं असतं की तुम्ही खूप सेवा केली आहे म्हणजे, पण नक्की त्याच दिवशी तुम्ही प्रेझेंट नव्हता, त्याच दिवशी तुमची भेट नाही झाली, तर ती शेवटची भेट आहे ना ती खूप हळहळ लागली असते की अरे ते नाही भेटले, म्हणजे माझं शेवटचं बोलणं नाही झालं आणि त्यांच्याबरोबर माझं शेवटचं बोलणं व्हायला पाहिजे, पण आता तर ते is no मोर की ते आता नाही आहेत, मग त्यांच्याबरोबर बोलणं कसं होईल. तर प्रश्नकुंडली माध्यम आहे की त्यावेळेला तुम्ही जर आलात आणि प्रश्नकुंडलीमध्ये विचारलं की बाबा असे असं गेले, त्यांचा माझ्याकरता काय म्हणजे की स-, माझ्याकरता त्यांचा काय ॲडवाईस आहे किंवा माझ्याकरता त्यांनी काय सल्ला दिला आहे किंवा मला त्यांना काय सांगायचं होतं, माझ्याकरता काही मेसेज आहे का, तर ही प्रश्नकुंडली तो कन्वे करते की त्यांचा तुमच्याबद्दलचा काय मेसेज होता, त्यांना तुमच्याबद्दल काय सांगायचं आहे किंवा तुम्हाला उद्देशून काय सांगायचं आहे, किंबहुना त्यांच्या मनातली काय इच्छा आहे, ही प्रश्नकुंडली तुम्हाला डिलिव्हर करू शकते, ही प्रश्नकुंडली तुम्हाला सांगू शकते. आणि याच्याकरता त्यांच्या मृत्यूच्या नोंदची गरज नाही, म्हणजे की बाबा ते कधी गेलेले होते, किती वाजता गेलेले याची गरज नाही. तुम्ही आत्ता प्रश्नकुंडली ड्रॉ करून त्या प्रश्नकुंडलीमध्ये तशा प्रकारचा प्रश्न बघाल तर त्याचं उत्तर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट त्या प्रश्नकुंडलीच्या माध्यमातून मिळेल. आणि असे कितीतरी लोकांनी ते समाधान घेतलेलं आहे. म्हणजे आमच्या इथे असं होतं की त्याचे वडील एक्सपायर झाले आणि वडील एक्सपायर झाल्याच्यानंतर त्याला खूप वाईट वाटलं की वडिलांची एवढी सेवा केली आणि वडील खरंच दोन मिनिटाकरता माझं अगदी मिस झालं की वडील गेले आणि त्यांना काहीतरी मला सांगायचं असेल आणि ते त्यांना सांगता आलं नाही आणि मग प्रश्नकुंडलीच्या माध्यमातून त्यांनी जाणून घ्यायचा प्रयत्न केला आणि प्रश्नकुंडलीने त्यांना सांगितलं की तुझ्या वडिलांचे ना कोणीतरी क्लोज फ्रेंड किंवा क्लोज रिलेटिव्ह आहेत, त्यांना काहीतरी जागेच्या संबंधीमध्ये व्यवहार आहे जो वडिलांनी करून दिला आणि त्यांच्या नावावर करून द्यायचे किंवा ती त्यांना द्यायचे असा विषय आहे म्हणजे. आणि मग त्यावेळेला त्यांना कळलं की त्यांच्याकडे जो माणूस कामाला होता शेतामध्ये तो त्यांचा वर्गमित्र होता म्हणजे, आणि त्याच्यावर त्यांचं खूप प्रेम होतं आणि त्याच्या घर घ्यायचं होतं तर त्यावेळेला त्याला काही पैसे कमी पडत होते म्हणून वडिलांनी पैसे दिलेले, पण ते घर होताना चुकून त्यांनी स्वतःच्या नावावर म्हणजे की मुद्दाम स्वतःच्या नावावर केलेलं का तर तुझ्या भाऊ बनकीमध्ये जाईल, उद्या तुझे भाऊ किंवा उद्या विकून जर तू खाल्लंस तर डोक्यावरचं छत जाईल, तर त्या गोष्टीने त्यांनी ते स्वतःच्या नावावरती घेऊन दिलेलं होतं.
बरोबर. हम्म हम्म. बरोबर. हम्म हम्म. बरोबर.
मग त्यांनी यथासांग यथाविधी ते पूर्णपणे म्हणजे की त्यांचा वारस नोंद आहे त्या वारस नोंदणी ते त्यांच्या नावावरती पूर्ण करून दिलं, त्यांच्याबरोबर एक लेखी करार केला आणि ते त्यांना ट्रान्सफर गिफ्ट डीडमध्ये करून दिलं.
हम्म हम्म. बरोबर.
पण ही वडिलांची इच्छा होती की ते माझ्या नावावर आहे आणि ते त्याच्या नावावरती ट्रान्सफर व्हावं.
नक्कीच.
तर अशा गोष्टींचं पूर्णपणे ज्ञान या प्रश्नकुंडलीच्या माध्यमातून मिळतं.
बरोबर. खरं खूप छान पद्धतीने प्रश्न कुंडली म्हणजे काय, त्याचे फायदे काय हे खूप छान पद्धतीने सांगितलं. इथे आलात, खरंच तुमचं मनापासून धन्यवाद.
सोळा आणि सतरा डिसेंबर आपल्याला पंढरपूरला जायचं आहे. पंढरपूरला आपण पूर्णपणे त्या ठिकाणी माझं पहिलं कीर्तन आयोजित केलेलं आहे. विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये हा कीर्तन सोहळा संपन्न होणार आहे. साम टी व्हीच्या माध्यमातून आपण सगळेजण बरोबर असतो आणि माझी तुम्हाला सगळ्यांना अगदी हार्दिक आमंत्रण आहे आणि प्रत्येकाला विनंती आहे की तुम्ही त्या निमित्ताने पंढरपुरामध्ये या. सुखासाठी करीसी तळमळ तरी तू पंढरीसी जाय एक वेळ, तर निश्चितपणे आपण पंढरपूरला भेटूया. सोळा तारखेला आपण सगळ्यांनी पंढरपूरला यायचं आहे, हेच आग्रहाचं निमंत्रण.
यानंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची, आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा साम टीव्ही.